नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sushma स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर आगामी येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा टॉपिक आहे. तर सगळ्यांनी हा टॉपिक लक्ष देऊन करावा, कारण यातील एक किंवा दोन प्रश्न हे पडतातच पडतात. बघा, आज आणि उद्या समाजकल्याणचा मला वाटतं शेवटचा पेपर आहे आणि आता आगामी येणारे लेखा कोषागार भरती असेल किंवा M N C N M C Nagpur municipal corporation असेल, तर या सर सर्व परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असा टॉपिक आहे. तर चला बघून घेऊ. अनुज. अनुज म्हणजे काय? मागाहून जन्मलेला. अनुज म्हणजे धाकटा भाऊ. धाकटा भाऊ. अनुज म्हणजे काय? धाकटा भाऊ. मागाहून जन्मलेला काय म्हणायचं? अनुज. तर अग्रज. अग्रज म्हणजे कोण? मोठा भाऊ. अन्नछत्र. मोफत अन्न मिळण्याच्या ठिकाण म्हणजे काय? अन्नछत्र. कृतघ्न. केलेले उपकार विसरणाऱ्याला आपण कृतघ्न म्हणतो. तर केलेले उपकार लक्षात ठेवणारा किंवा ज्याला जाण असते त्याला काय म्हणतो आपण? कृतज्ञ. जगन्नाथ म्हणजे काय? जगाचा स्वामी. जगन्नाथ म्हणजे कोण? जगाचा स्वामी. जन्मगुण. जन्मापासून उपजत गुण. जन्मापासून उपजत गुण असतील त्याला आपण काय म्हणतो? जन्मगुण. जयंती. जयंती म्हणजे काय? थोर पुरुष, समाजसेवक, साधू संत यांच्या जन्मतिथीचा जो दिवस असतो ना, त्याला आपण जयंती म्हणतो. शिवजयंती, गांधी जयंती या प्रकारे. जन्मदरिद्री. जन्म दरिद्री, जन्मापासून कायमचा दरिद्री, त्याला आपण काय म्हणायचं? जन्म दरिद्री. जमीनदार. पुष्कळ जमीन असलेला. पुष्कळ जमीन असलेल्यांना काय म्हणायचं? जमीनदार. अष्टावधानी. एकाच वेळी अनेक अवधाने राखून काम करणाऱ्याला आपण अष्टावधानी म्हणतो. अद्वैत. अद्वैत म्हणजे परमेश्वराशी एकरूप होणे. अद्वैत परमेश्वराशी एकरूप होणे. आमरण. मरण येईपर्यंत. आपण म्हणतो ना आमरण उपोषण, मरण येईपर्यंत उपोषण. अपादमस्तक म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत. अपादमस्तक म्हणजे काय? पायापासून डोक्यापर्यंत. नखशिखांत असंही. आस्तिक. आस्तिक म्हणजे कोण हो? तर देव आहे असे मानणारा आस्तिक, आणि याच्याच विरुद्ध देव नाही असे मानणाऱ्याला नास्तिक म्हणतात. जन्मभूमी. जेथे जन्म झाला आहे तो देश म्हणजे जन्मभूमी. कृतज्ञ. केलेले उपकार जाणणारा. मगाशीच आपण पाहिलं कृतघ्न आणि हे कृतज्ञ. गर्भश्रीमंत म्हणजे जन्मताच श्रीमंत असलेला, त्याला काय म्हणतात? गर्भश्रीमंत. एकलकोंडा. सतत एकटे राहण्याची आवड असणारा म्हणजे कोण? एकलकोंडा. अंगाई गीत. लहान मुलाला झोपवण्यासाठी म्हटलेले गीत म्हणजे काय असते? अंगाई गीत. लहान मुलाला झोपवण्यासाठी म्हटलेले गीत म्हणजे अंगाई गीत. अभूतपूर्व. पूर्वी कधीही न ऐकलेले म्हणजे अभूतपूर्व. अंगचोर म्हणजे अंग राखून काम करणारा, अगदी थोडे थोडेच काम करणारा आळशी मनुष्य. कर्णमधुर म्हणजे काय? कानास गोड लागणारे, ऐकावेसे वाटणारे, कर्ण मधुर. विरुद्ध काय? कर्ण कर्कश म्हणजे ऐका ऐकायला नको वाटणारे किंवा अजिबात इच्छा न होणारे.
कामधेनू म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय. कामधेनू म्हणजे काय? सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय. गिरिजन, गिरिजन म्हणजे डोंगरात राहणारे लोक. बघा, गिरी म्हणजे डोंगर, जन म्हणजे लोक. डोंगरात राहणाऱ्या लोकांना काय म्हणतात? गिरिजन. चक्रपाणी, चक्र हातात आहे असा ज्याच्या तो कोण? श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णाच्या एका हातात चक्र असतं म्हणून त्यांना चक्रपाणी असे म्हटले जाते. चंद्रमुखी, ज्यांचे मुख चंद्राप्रमाणे आहे अशी चंद्रमुखी. ताम्रपट, तांब्याच्या पत्रावर कोरलेले लेख. तांब्याच्या पत्रावर पूर्वीच्या काळी लेख कोरून कोरलेले असत किंवा ते तसे ठेवले असत तर त्याला ताम्रपट असे म्हणतात. देशांतर, एक देश सोडून दुसऱ्या देशात जाणे म्हणजे देशांतर. देववादी, नशिबावर विश्वास ठेवून वागणारा असतो त्याला काय म्हणतात? देववादी. निरपेक्ष, निरपेक्ष कसलीही अपेक्षा नसलेला. निरपेक्षक, ज्याला कसलीच अपेक्षा नाही तो कोण? निरपेक्षक. निर्भय, ज्याला कशाचीही भीती वाटत नाही असा. ज्याला कशाचीही भीती वाटत नाही असा तो निर्भय. निर्वासित, घर घरदारास व मायभूमीस मुकलेला. निर्वासित म्हणजे ज्याला घरदार किंवा मायभूमी सोडून दुसरीकडे जावं लागलेलं आहे असा म्हणजे निर्वासित. टांकसाळ म्हणजे नाणे पाडण्याची जागा. टांकसाळ म्हणजे नाणे पाडण्याची जागा. जिथे नाणी तयार केली जातात त्या ठिकाणाला सुद्धा टांकसाळ असे म्हणतात. पंधरवडा, पंधरा दिवसाचा कालावधी. पंधरा दिवसाचा कालावधी म्हणजे काय हो? पंधरवडा. भापड कथा, निरर्थक गोष्टी किंवा गप्पा. भापड कथा, निरर्थक गोष्टी किंवा गप्पा. मदारी, माकडांचा खेळ करणारा मदारी. माकडांचा खेळ करणाऱ्याला काय म्हणतात? मदारी. आणि जो अस्वलाचा खेळ करतो त्याला काय म्हणतात? दरवेशी. लक्षात ठेवा. रामबाण, रामबाण म्हणजे काय? हमखास लागू पडणारा उपाय. हमखास लागू पडणारा उपाय म्हणजे रामबाण. रामप्रहर म्हणजे पहाटेचा सुखद प्रहर. पहाटेचा सुखद प्रहर आपण म्हणतो ना, साखर झोप सकाळची पहाटेची, रामप्रहर. शककर्ता, एक नवीन युगाची स्थापना करणारा म्हणजे शककर्ता. बघा, शककर्ता म्हणल्यावर तुम्ही इथे संशय घेण्याच्या अर्थाने घ्याल पण ते तसं येणार नाही. शककर्ता म्हणजे एका नवीन युगाची स्थापना करणारा. मनकवडा, दुसऱ्याच्या मनातील विचार जाणणारा मनकवडा. तगाई, शेतकऱ्यांना मिळणारे शासकीय कर्ज म्हणजे तगाई. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या शासकीय कर्जाला काय म्हणतात? तगाई. पंचांग, तिथी, वार, नक्षत्र, योग इत्यादीची इत्यंभूत माहिती असणारी पुस्तिका म्हणजे पंचांग. वामकुक्षी, दुपारच्या भोजनानंतर घेतलेली झोप. आता वामकुक्षी म्हणजे काय? दुपारच्या भोजनानंतर घेतलेली झोप. पुण्यातल्या लोकांनाही माहीत असेल वामकुक्षी. अनभिज्ञ म्हणजे काहीही माहिती नसलेला. अनभिज्ञ ज्याला काहीच माहीत नाही असा. आणि अज्ञात म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीविषयी त्याला माहीत नाही, ते जे माहीत नाही ते म्हणजे अज्ञात. अजात शत्रू, ज्याला कोणीही शत्रू नाही असा कोण? अजात शत्रू. अमर, ज्याला मरण नाही असा कोण? अमर. कधीही न जिं कधीही न जिंकला जाणारा कोण? अजिंक्य. कधीही न जिंकला जाणारा कोण? अजिंक्य. झाडी म्हणजे काय हो? झाडांचा दाट समूह. झाडांचा दाट समूह.
झाकलेला माणिक, बाहेरून डौल न दाखवणारा पण खरोखरी गुणी मनुष्य. गुणी मनुष्य पण तो वरवर आपला दिखावेपणा करत नाही, तर त्याला काय म्हणतात? झाकलेला माणिक. आपण म्हणतो ना झाकला माणिक, तसे. झावळ्या. झावळ्या म्हणजे काय? नारळाच्या झाडाची पाने. नारळाच्या झाडाच्या पानांना आपण काय म्हणतो? झावळ्या. झोटिंगशाही. झोटिंगशाही म्हणजे दांडगाईने किंवा अव्यवस्थितपणे चालवलेला कारभार. दांडगाईने किंवा अव्यवस्थितपणे चालवलेल्या कारभाराला आपण काय म्हणतो? झोटिंगशाही. झंकार. झंकार म्हणजे काय हो? तंतुवाद्यावर छेडलेले मधुर स्वर. झंकार म्हणजे काय? तर तंतुवाद्यावर छेडलेले मधुर स्वर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मला कमेंट करून कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यास तुमचे नुकसान तर काहीच होणार नाही, पण हा झाला तर फायदाच होईल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर बघायला आवडेल हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर नमस्कार, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.